उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये काल रात्रीला एक आठ वाजता एल सी आमच्याकडे प्राप्त झाली त्या एल सीमध्ये असं नोंद होते की बारामारीमध्ये मृत्यू झालेला आहे त्या त्यादृष्टीनं आम्ही लगेच चौकशी केली असता त्या मैत्रच्या पतीने आम्हाला सांगितले की नाही आमच्या नवऱ्याला काही लोकांनी कुठे घेऊन गेले होते आणि साडेपाच वाजता मला फोन आला की इच्छापूर्ती या ठिकाणी नेऊन तिला मारहाण केलेली आहे आजच्या लोकांनी आणि तुम्ही या तुमच्या पतीनं घेऊन जा असं सांगितलेलं होतं त्यावर आम्ही थोडाफार आम्हाला संशय वाटल्याने आम्ही एक आमचे पी एस एल ओके साहेब आणि त्यांची टीम आम्ही यावरती लावली त्याचबरोबर आमच्या टी वीच्या आमदार आणि लगेच त्याच वेळामध्ये त्या दोघा दाम्पत्याची मैत हनुमंत हनुमंत जनवाडे आणि तिची पत्नी जी आहे पूजा जनवाडे यांचे एक दाम्पत्य आहे एक दोन वर्षाची म्हणजे दुसरी लासलेली मुलगी तिच्याशी आम्ही लगेच आमच्या टीमने संपर्क केला आणि तिच्याशी बोलतं केलं तर तिनं आम्हाला सांगितली की आमची आई आणि मी आणि आमचे वडील जेव्हा बाहेर गेलो होतो तेव्हा तीन चार लोकांनी आम्हाला सोबत घेतलं होतं आणि ते घेऊन जाऊन आम्हाला इच्छापूर्ती जायचं मारहाण केले होते मारहाण करते वेळेस आईसोबत होती याच्यावर आम्हाला संशय निर्माण झाला की पत्नी हे खोटं बोलत आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीचं बोलत आहे त्याच्यानंतर पी एम आम्ही होऊ दिलं पी एममध्ये डॉक्टर साहेबांनी सांगितलं की मल्टिपल इंजरी या ठिकाणी झालेली आहे आणि त्याचबरोबर आम्ही याच्यामध्ये पत्नीला आमच्या महिला पी एस आय असा मिच रायपल्ले आमचा पी एस आय देवते त्याचबरोबर नामदेव चिवले जेबेटवार नारागुळे हवलदार बनसोडे या सगळ्यांनी रात्रभर मेहनत घेऊन याच्यामध्ये आम्ही उलगडा केला आणि ते उलगडल्यानंतर आमच्यामध्ये लक्षात आलं की ही महिला कोठे बोलत आहे आणि नंतर ते महिलेनं कबूल केलं की तिचं आणि तिचा जो दुसरे पिंटू पाटील नावाचा एकाच दे गावाचा जहानापूरचा तिचा प्रियकर आहे आणि त्या प्रियाक्रामी दोघांनी मिळून ह्या दुसऱ्या दोन तीन पोरांना त्यांनी भाड्याने घेतलं आणि त्याच्या नवऱ्याला थोडंफार मारण्यासाठी त्यांनी त्या इच्छापूर्तीकडे घेऊन गेलं होतं आणि त्याच ठिकाणी जास्त त्याला मार देण्यात आला त्याला ज्या म्हणजे मारण्याच्या उद्देशाने घेऊन गेला त्याला जास्त मार लागला दवाखान्यात घेऊन न जाता पत्नीनं त्याच्या घरी घेऊन गेलं आणि त्यानंतर मात्र तो मरणासर अवस्थेमध्ये असताना दवाखान्यात घेऊन जाण्याचं नाटक केलं पण तो त्या ठिकाणी मृत झाला होता तर या गुन्ह्यामधले जे आरोपी जे आहेत जे आमच्या टी व्ही पथकातील अधिकाऱ्यांनी पी एस ए लोखंडे पी एस ए देवकर यांनी मेहनत घेऊन या ठिकाणी ते दोन आरोपी जे आहेत महिला त्याचबरोबर ते जखमी एक पिंटू पाटील यांना आम्ही सध्या ताब्यात घेतलेल्या पुढील कारवाई करत आहोत आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आम्हाला आमच्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री अमोलजी सर अमोलजी सर त्याचबरोबर आपण पोलीस अधीक्षक यांनी तर स्पॉटवर येऊन आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे आमचे उपभागीय पोलीस अधिकारी श्री भाजवडे साहेब यांनीही मार्गदर्शन केलेलं आहे तर याप्रमाणं आमचा तपास पुढं चालू असणार आहे तुम्ही तपास आणि ते टीम करत आहे लवकरच या गुन्ह्यामध्ये इतरही आरोपी आम्ही अटक करत आहोत